काय आलं अचानकच?
निघून जाईल छातीतलं सगळं, छाती भरती ती.
वाव, किती सुंदर, पहिल्यांदा बघितली मी. हॅलो, गुड मॉर्निंग, जय महाराष्ट्र. कसे आहात तुम्ही सगळेजण? तर आजचा हा व्लॉग मी सकाळी नऊ वाजता सुरू करत आहे. तर बघू आज काय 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 होतं दिवसभर, ते मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर पूर्ण व्हिडिओ बघा. कोण आलं? हंबा आली. आप अच्छा, तुझी हंबा आहे? कुणाची आहे? अच्छा, चपाती खाती. ओ. तर सकाळी नऊ वाजता गाय आलेली आहे. तर आम्ही इथे गायला चपाती व आईने तिला पाणी वगैरे ठेवले आहे आणि तिला पाणी पण देत आहे. ऊन खूप आहे, तर तुम्ही सुद्धा सगळ्या गाया पक्षी यांना पाणी वगैरे ठेवा. आमच्या आईने बघा पाणी पण दिले प्यायला. इथे चालली आहे साफसफाई. कुठं जाळ्या दिसत आहे? कुठे जाळ्या आहे का वरती? हा, हाय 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 हा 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 हा. साफसफाई होत आहे घराची. पडायची तू खाली पडशील. हे बघ कुठे उभी राहिली बघा ही. मी व्हिडिओ बनवते बरं काय, पडली व्हिडिओ ही माझं नाव घ्यायची, हिने पाडलं. व्हिडिओ बनवून ठेवते. हे बघा सकाळी सकाळी काय बनवले आईने. हा रात्रीचा भात गरम करतीये. कोण खाणार आहे आई?
घरीच आहे.
खाणार आहे का? आणि तिकडे काय पाणी कोणाचं गरम होतंय का?
तुझ्या पोरीचं.
तर पोरीचं आहे त्याच्यामध्ये पाणी, कशाला गरम केलं मग?
हं. आहे का?
पाणी रात्री थर्मसमध्ये भरून ठेवलं मी. तर हे बघा पोरांनी शाळेत घ घड्याळ बनवलं होतं. हे बघा किती सुंदर बनवलं आहे घड्याळ, बघा ना. हे बघा कोणी बनवलं हे? ओ घड्याळाचे काट काटे घड्याळाचे निघाले. इथे काटा होता का असा? ओ अरे वा, किती छान बनवलं होतं हे. राहत नाही ग, किती छान बनवलं बघा ना मुलांनी. हे बघा इकडे भेंडी, आज भेंडी बनणार आहे. तर भेंडीची तयारी होत आहे. बघा आई कशी भेंडी धुवून आणि पुसून घेते बघा, कारण की ते पुस धुतल्या आणि पुसल्या नाही ना सगळ्या भेंड्या चिकट होतात. एवढी मिरची भेंडीला
भेंडी जास्त आहे.
आणि कांदा मसाला पण.
हां. नको बाय झाली तिखट.
बघा भेंडी बनवती आई. तेल टाकलं, भेंडी फ्राय करून घेतली. आई जशी बनवते ना तशा भाज्या बनवा. बघा आईच्या भाज्या खूप टेस्टी असतात. आणि आणि तिकडे नाश्ता चाललाय, पोहे बनवतीये. इथे भेंडी फ्राय करून घेते आई पहिले. बघा, भेंडी हलकं फ्राय करून काढून घेतलेली आहे. सिंपल भेंडी बनवते पण मस्त टेस्टी लागते भेंडी खाल्लेली. आता बघा तेल टाकलं. आता बासकी किती टाकते जिरे. आता मोहरी टाकली, मोहरी मोहरी टाकली. बघा बघा तुम्हाला भेंडीची रेसिपी पण बघून जाईल आज. हे बघा मिरची पावडर, हळदी पावडर, मीठ आणि हे कांदा मसाला आहे हा आंबारी कांदा मसाला, जिरे आणि मोहरी टाकली बघा. आता टाकले आहे जिरे. हे बघा आता काय टाकतीये, बघा आता टाकते मिरची डायरेक्ट तेलात, जळून जाईल. आणि पटकन अशी भेंडी वगैरे टाकायची. बघा लगेच टाकली का, हे बघा. आणि तिकडे बघा पोहे होतं ते. लिंबू लगेच टाकते वरतून. आणि माझ्या मुलाचं जर सांगायचं तर मला खूप कमेंट आले आहेत, काय झालं, जामीन टाकलं का, मुलाचं काय झालं, काय झालं. तर कसं आहे ना, ते जामीन वगैरे काय टाकायचं काय नाही ते आता वकिलाच्या हातामध्ये आहे ना. वकील जसं करतील तसं मी करणार. तर वकील पण वकील असल्यामुळे आपल्याला हे नसतं की वकील सगळं काही बघतो. ठीक आहे, आपल्याला काही करायचं नसतं, सगळं वकील करतो. आणि दुसरी गोष्ट, आप जे होईल ते कायद्याच्या नियमाने होईल, जे पण होईल कायद्याच्या नियमाने होईल. कोर्ट कचेरी पोलीस स्टेशन हे सगळं कुणासाठी, हे आपल्यासाठी आहे, आपल्या चांगल्याकरता आहे. तर आपण जे आहे ते नियमाने चालायचं. मी तर आता तेच ठरवलं आहे, काही गोष्ट असू दे आपल्याला कायद्याच्या कोर्टाच्या नियमाने चालायचं आहे. ठीक आहे, तर जे होईल तो जे आपले वकील करतील आता त्याच्यामध्ये जामीन वगैरे काय असेल ते करतील, जे होईल ते कायद्याच्या नियमाने होईल. ठीक आहे, कोर्ट कचेरी हे आपल्यासाठीच झालेलं आहे. उद्या कोर्ट कचेरी नसेल, पोलीस स्टेशन नसेल तर आपल्यासारख्या बायका रस्त्यावर चालणंसुद्धा आपल्याला मुश्किल होईल, हो की नाही. पोलीस डिपार्टमेंट जे आहे ते आपल्या सुरक्षिततेसाठी आहे. पोलीस डिपार्टमेंट ते आपल्यासाठी तिथे बसले आहे, हो की नाही. तर पोलिसांचं जे काम आहे ते पोलीस करणारच.
आणि पोलीस आपलं जे पण काम आहे खूप छानपैकी करतात. आता मी जिथे जाते ना मुलाला भेटायला, तिथे फॉर्म भरायचा, आधार कार्ड जोडायचे, मग सही करायची, मग मी त्याला भेटले का मग माझी पुन्हा सही घेणार मुलाला भेटल्यावर, मग मुलाची पण सही घेणार की मी त्याला भेटले म्हणून. हे सगळं नियमाने, आणि हे सगळं व्हायला पण पाहिजे. नियमाने चालणं खूप गरजेचं असतं, कारण काही नियम हे देशाने आपल्यासाठी बनवलेले आहे. ठीक आहे, तर नियमाने चालणे खूप गरजेचं आहे. आणि महाराष्ट्र पोलीस सॅल्यूट आहे, महाराष्ट्र पोलीस नेहमीच छान आहे. आणि तर आता मी नाश्ता करणार आहे. हे बघा नाश्ता आला आहे मला. पोहे बनवले आहे, चला या नाश्ता करायला. <laughs> तर आता मी नाश्ता करते आहे. तर आता दुपारचे बारा वाजले आहे. इकडे चाललं आहे जेवण यांचं दोघांचं.
झालं.
आणि आज मला उपवास आहे, त्याच्यामुळे मी आज संध्याकाळी जेवण. या जेवायला
पोहे खाऊन बसल्या.
ये जेवायला.
चला.
मन गाई,
या जेवायला.
या जेवायला. सगळ्यांना आई जेवायला बोलवती,
या, स्वयंपाक तयार आहे.
स्वयंपाक करून ठेवते, सगळ्यांनी जेवायला यायचं आमच्या घरी. आला का शाळेतून? बापरे किती ऊन आहे ग, चालत चालत पाय पाय गेलती.
हा, काय काय
बापरे एवढ्या उन्हात गेलती पाय पाय आणायला पोराला. बघ तुझ्या आई तुला एवढ्या उन्हात घ्यायला आली चालत चालत. मोठं झालं का आईची जाणीव ठेव बिचारीला किती प- बघ काळी पडली पार उन्हात जाऊन आली तर. मुलांसाठी आ, प्रत्येक आई आपल्या मुलांना लहानाचं मोठं करती, शाळेत पाठवायचं, त्यांना घेऊन यायचं. आता किती ऊन आहे बाहेर, एवढ्या उन्हात ती गेली आणि उन्हातून त्याला जाऊन घेऊन आली पाय पाय जाऊन. आणि मोठे झाले का मुलं आईबापाला विचारत नाही हो. खूप जण ठिकाणी असं मी बघते खूप.
तर पोरांसाठी मगच पोरं आपल्याला करतील ना नंतर.
हा का?
मग
पण आपण करतो पोरांना, पण पोरांची गॅरंटी नाही ना, असं होतं ना
ते जाणीव त्यांना करून द्यायची वेळोवेळी, मग त्यांना जाणीव राहते.
मुलांना का.
आणि आयते मायते पैसे पैसे नाही द्यायचे त्यांना. काय लागतं सांग, मी आणून देते.
हा तेच ना.
मग पैसे जर दिले तर आतापासून माजून जातील ते. घे कपडे घेते तुझे.
हा
पाणी है क्या ये? ये पानी,
अगं मामीला पाणी पाहिजे, पाणी दे मामीला, पाणी दे ना मामीला.
पानी है वो.
मामी उन्हात ना आली, चल पाणी दे मामीला, उन्हातून आली मामी.
ये क्या है? यहाँ यहाँ पे पानी है. आओ, यहाँ पे पानी इथं इथं आहे.
चल कुठे आहे पाणी? दे पाणी मामीला.
बघ चपात्या आल्या.
हा मामीला पाणी दे.
चपात्या पाहिजे का?
Thank you.
हा
हा, आईच्या चपात्या.
आणि इकडे बघा आई चपात्या करतीये. हे बघा चपात्याचं काम चाललंय. याच्यात काय लावलंय आज, काय बनवलंय?
डाळ, भेंडी,
भेंडी. भेंडी आज भेंडी बनवली, तुम्हाला दाखवलं ना मी सकाळी भेंडी कापली आईने. आणि आता चपात्या करते आई.
बटाट्याची भाजी.
हां वाव, दाखव मेहंदी, मेहंदी दाखव मेहंदी. आणि हे बघा इथं नेल पेंट लावली लाडोनी, दाखव. वाव, आई हात लागला माझा. कोणी काढली मेहंदी? मेहंदी कोणी काढली?
कोणी काढली? मामी.
मामीने मेहंदी काढली. वाव, हे बघा मामीने मेहंदी काढली बघा, किती छान मेहंदी काढली बघा.
बघू आपण आज ते पुसू आता.
राहू दे ना,
नाही ते पाच मिनिटात राहू.
ही जी मेहंदी आहे ना ही फक्त दहा मिनिटं ठेवायची असते, लगेच कलर येतो या मेहंदीला. हे बघा, दहा मिनिटं ठेवायची आणि पुसून काढायची, लगेच कलर येतो. दाखवा कलर, हे बघा किती छान कलर आला बघा.
रुको ना एक मिनिट.
दहा मिनिटं फक्त फक्त ठेवायची. आता नवीन मेहंदी आली आहे. पहिले आम्ही मेहंदी लावायचो ना तर रात्र रात्रभर हात धरून बसायचो.
है ना?
अरे वा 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 वा, वाव, किती सुंदर मेहंदी काढती बघा. पूर्ण मेहंदी झाली का मी तुम्हाला दाखवते. हां, पूर्ण व्हिडिओ बघा. खूप छान मेहंदी काढली आहे लाडोला.
अच्छा है क्या?
लाडो मामीला thank you बोलतीये, म्हणते खूप छान मेहंदी काढली. हे बघा, वा किती सुंदर दिसताय ना हिचे पाय.
लाडो को
आत्ता जी मेहंदी आली आहे ना, ही नवीन मेहंदी मी तर इकडे आल्यावरच बघतीये. ही दहा मिनिटामध्ये, हे बघा दहा मिनिटामध्ये लावायची आणि दहा मिनिटामध्ये लगेच वाळती. मला माहिती नव्हतं, मी पण इकडे आल्यावर बघितली ही मेहंदी. पहिले आम्ही मेहंदी लावायचो ना लहानपणी, तर असे वरती हात धरायचो आणि असं झोपायचो रात्रभर. <laughs> आहे ना ग, रात्रभर असे हात झोपायचो आणि सकाळी चुळून चुळून ते लेंड्या काढायचो मेहंदीच्या.
हम्म ह्या किती छान आहे. हे बघ,
<laughs> आणि हे बघा ना किती सुंदर दिसतंय बघा ना, किती छान आहे बघा.
ह्या किती छान दिसतात.
दहाच मिनिटामध्ये मला हे बघून खूप आश्चर्य वाटलं. म्हणजे मला इकडे आल्यानंतर हिने दाखवलं मला हे, मला नव्हतं माहिती की अशी पण मेहंदी आली की दहा मिनिटामध्ये कलर येतो.
बाप्पा तुझे.
ओके नाही. लाडोला झोपवत आहे, मला जायचं आहे कोर्टात आज. इतकं ना ऊन झालेलं आहे, एवढ्या उन्हातान्हात जायचं म्हटलं ना मला अजिबात सहन होत नाही. आता बघू पुढे रोडला रिक्षा भेटते का, रिक्षा करून जाईन मी. खूपच ऊन झालेलं आहे. आता वकिलांनी बोलवलं आहे तर जावंच लागतं ना त्या टायमिंगला, काय काय नाही प्रोसेस. आणि ऊन इतकं आहे, आता दुपारचे दोन वाजले आणि मी निघाले आहे. आता बघू, आता रिक्षा करते पुढे जाऊन मी. सव्वाशे रुपये म्हणतात, मग मी म्हटलं मी शंभर रुपयात जात असते. चला तर आली मी कोर्टामध्ये. चला आता बघू काय म्हणताय आज, काय होतं काय नाही. असलं ऊन झालेलं आहे ना.
माझा मुलगा जेव्हा बाहेर येईल ना तेव्हा त्याला मी नक्की सांगेन की तू हे सगळे व्हिडिओ बघ आणि भविष्यात मी कधी आहे नाही आहे पण तुला मी त्यासाठी जे करते ना, मी कुठून धावपळ करत आलेली ना, ह्या चॅनलवर सगळं काही आहे ते तू बघ बाळा. तू जेव्हा पण बाहेर येशील ना तुझ्या आईची, आणि तू सुधर बाळा आता, सुधर बाळा आता, असं काही तुझ्या हाताने झालं असेल काही चुकून पण असं काही वागू नको बाळा, आपण त्यातले नाही आहे साहिल. तर माझ्या मुलाला मी हे सगळं सांगण्याचा प्रयत्न करेल आणि माझे हे व्हिडिओ मी नक्की माझ्या मुलाला दाखवेन की तुझ्या आईला किती त्रास झाला असेल. आज मी इथे बसली आहे, हे बघ आता इथे किती दिवस लागेल आणि किती दिवस नाही, किती चकरा माराव्या लागतील. रिक्षाला एक एका चक्करला शंभर रुपये लागतात यायला, जायला शंभर, दोनशे रुपये रोज लागतात. मग असे आणि मुलं करतात पण आईबापाला त्रास होतो, हो की नाही. तर आता मी निघाली आहे, दोन तास लागले मला इथे थांबावं लागलं आणि वकील संघ माझे बोलणे आले आहे. तर बघू आता काय होते ते. आता काही गोष्टी मी इथे बोलू शकत नाही, ठीक आहे. तर बघू काय होतं काय नाही, मी तुम्हाला माहिती देईल सगळी. रिक्षावाल्याला म्हटलं दहा मिनटं थांबा, मला ऊसाचा रस पिऊ द्या, मग आपण जाऊ, मला फक्त दहा मिनटं द्या. हे बघा संध्याकाळी सहा वाजले आहे, आमची लाडो इथे खेळती आहे आणि आई तिकडे काहीतरी आपलं चाललंय खुटर फुटर खुटर फुटर आई चालू असं दिवसभर. आणि इकडे इथे चालली संध्याकाळची देवपूजा.
ए मन पण नाही, चल.
बघा इथे चालली देवपूजा संध्याकाळची, अगरबत्ती लावतीये.
पण नाही जेवण म्हणा लवकर लाडू.
काय देवपूजा, काय बोलणार देवाला, काय मागणार आहे? आमचा दादा लवकर बाहेर येऊ दे देव बाप्पा, बोल देव बाप्पा आमचा दादा लवकर बाहेर येऊ दे. स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. खा की का बरं
अरे मी खायचे मग दात लावत
मग काय गार थंड व्हायला ठेवला का? गुलाबजाम काढलाय.
दात लावत आले बाहेर.
बघा हिचे दात बघा, आईला दात नाहीये बरं काय, बघा तुम्हाला दाखवते, आईला दात नाहीये, थांबा तुम्हाला दाखवते.
ए
आईची मजा करते बरं का, आईची मजा करू आपण. चला दाखवू का तुम्हाला दात कशी आईची.
जा ना,
जाऊ का? बेचारी बघा ना हो, तिला दात काढायचे ती म्हणते तुझा मग मी काढते दात.
जा ना,
सगळ्यांना बघायचे तुझे दात, तू कशी काढते सगळ्यांना बघायचंय.
नको जाय.
नाही दाखवणार, झालं जाऊ दे, नंतर दाखवून बघ गपचूप एवढं.
लावते. तिला दात नाही एक पण, सगळे दात काढलेले आईचे, सगळे दात किडले होते आईचे. आई माझी ना लय सुपाऱ्या खायची पहिले, तर मग दात सगळे किडले होते. मग एक एक करून सगळे काढले आम्ही तिचे दात आणि तिला बचळी बसवली आहे. मग ते बचळी काय ते पावडर वगैरे लावूनच त्याला ते फिट करावं लागते. मग ती पूर्ण बाहेर काढते, रात्री झोपताना पूर्ण काढून ठेवती आणि दुसऱ्या दिवशी परत लावती. <laughs> टाइमपास मजा करते हो आईचा. <laughs> तिला पण हसू येतं ना, मग तेवढं हसते ना, नाही तर सिरियस असते कायम.
क्या हुआ?
<laughs> मग हिचे डोळे
आ?
डोळ्याची पट्टी डोळ्या दुखल्यावर लावायची असते का?
हा ना, डोळ्याला एका डोळ्याला लावून बघा ना,
काय होतं तू लाव, म्हणजे काय होतं तू लाव ना.
गार वाटत.
त्याची त्याची डोळ्याची खास पट्टी आहे का ती?
हा, जेल आहे ना त्याच्यात.
जेल आहे का? अगं बाया बघू बघू. अगं किती थंड आहे ग हे.
म्हणजे आपण कॉटन ठेवतो ना.
हा बघा ना, हे किती थंड आहे, किती थंड आहे बापरे. आणि हे डोळ्याला लावायचं का?
कूल आईज आहे, कूल आईज,
ओ किती छान आहे ना.
Cool eyes.
ओ लाव बरं डोळ्याला,
ओ व्हिडिओ नका काढू बरं का.
लाव तर. उलट लावलं का?
नाही, कसं जरी लावलं तरी.
हे बघा, हे डोळ्याला लावलं ना, ह्याच्यामध्ये जेल का काहीतरी आहे, डोळ्यांना खूप थंड वाटतं बरं का. मला पण माहिती नाही, ही नवीन नवीन काय पण सांगते हो मला, हिच्याकडनं माहिती भेटतं. बघू याचं काय नाव आहे. हे बघा इथं नाव आहे कूल आईज.
जेल आईज काय, कूल आईज म्हणून.
तिचे डोळे दुखताय ना म्हणून ती लावून बसली आहे. संध्याकाळचे वाजले आहे सात आणि इथे चालला आहे पोरांचा अभ्यास. ड्रॉइंग काढताय काय?
हो, आम्ही ड्रॉइंग काढतो, तुम्ही आमची ड्रॉइंग बघायला या.
हा हा का, ड्रॉइंग चालली ड्रॉइंग. आणि अचानकच भाऊजीची तब्येत खराब झाली, उलट्या वगैरे खूप झाल्या तिला, त्याच्यामुळे मी तिला हॉस्पिटलला घेऊन आली आहे. आणि मला असं वाटतंय की तिला बहुतेक ना दुपारी शाळेतनं पोराला घेऊन आली ना तर तिला ऊन लागलं असणार आहे बहुतेक, म्हणून तिला उलट्या वगैरे होत आहे. तर बघू डॉक्टर काय म्हणताय ते आता. चला तर डॉक्टरांनी वजन वगैरे चेक करून तिला औषधं गोळ्या वगैरे दिल्या आहेत. तर रात्रीचे आठ वाजले आहे आणि भावाच्या बायकोची तब्येत बरी नसल्यामुळे चपात्या वगैरे आज मी करत आहे. तिला म्हटलं तू आराम कर आज, तर पोळ्या वगैरे मी करून घेते आणि आईला सांगितले तू भाजी वगैरे कर आज. तर इथे आम्ही शेवभाजी बनवली आहे आज. आणि आम्ही सगळे आता संध्याकाळचे दहा वाजले आहे, सगळेजण आम्ही इथे जेवायला बसलो आहे. तर आजचा हा तर रात्रीचे अकरा वाजले आहे आणि आता मी झोपते आहे. Good night. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की नक्की सांगा आणि तुमच्या सगळ्या कमेंटचे मी उत्तर तुम्हाला देईल. तुम्हाला जेही प्रश्न मला विचारायचे आहे मी त्याचे तुम्ही मला कमेंट करा, मी तुम्हाला त्याचे उत्तर नक्की नक्की देणार. ठीक आहे, तर बाय बाय बाय.